भांडण आहेत ती तुम्ही आज सोडवताय आणि आज त्यांना चांगला मार्ग देताय आणि हे खरं पुण्याचं काम आहे, लक्षात घ्या. बरोबर, बाहेर सुद्धा क्या बात आहे. आम्हाला खरोखर तुमचा अभिमान आहे ॲक्च्युली सांगतो ताई, कारण आणि म्हणतात ना स्त्री शक्तीच खरी आहे, लक्षात घ्या. बघा कसं दिया दिया हर कोई कहे पर बाती कहे ना कोय, और बाती बिचारी रातभर जली पर नाम दिया का होय. म्हणजे आम्ही आता बुवा साहेब, नाव कोणाचं होतं? सावंत बुवा, प्रदीप सावंत बुवा, जनार्दन पेडणेकर. आमच्या बायकांचं नाव काय? पण आम्ही हे जे भजन करतो ना माऊली, ते आमच्या आमची जी माझी बा सौभाग्यवती किंवा ह्यांची सौभाग्यवती आहे त्यांच्यामुळे आम्ही भजन करतोय, पण त्यांचं नाव नाही काय. म्हणजे दिया दिया हर कोई कहे बाती कहे नाही को, बाती बिचारी रातभर जली, जळते कोण? ती वात, पण नाव कोणाचं होतं? दिव्याचं. ही आमची परंपरा कुठेतरी मोडत आता चाललेली आहे. आता हळूहळू सगळ्या स्त्रिया पण पुढे आलेल्या आहेत. आता तुम्हाला आरक्षण पण आहे, ह्यांका पण कोरोना ह्यांका वाटलं का आरक्षण मिळालं, मास्क लावून गेलेले, म्हणजे कळाक नको म्हणून. आणि जसं खोकलो सुरू झालं तसं हाकलून लावले खाली. आता ते गुलाम तसं बरं हा, म्हणजे प्रेमळ माणूस आहे एकदम, लक्षात घ्या. आणि आता आपण एक गजर म्हणूया आणि जमलं तर ही टाळी तुम्ही वाजवा, कारण ही टाळी वाजवली की तुमची एक भक्ती पूर्ण झाली आज केलेली. आणि म्हणतात ना मंदिरामध्ये म्हणतात, लक्षात घ्या, माझ्या हिशोबाने जिथे मंदिर आहे ना मंदिर, त्याच्या समोर एक स्मशान असायला हवं. जिथे मंदिर आहे त्याच्या समोर स्मशान असायला हवं. प्रत्येक माणूस जेव्हा स्मशानात जाईल, मंदिरात जाईल, त्या मंदिरातून बाहेर येताना त्याला ते स्मशान दिसलं पाहिजे, तेव्हा त्याला कळेल की मला कधी ना कधी इथे परत यायचं आहे. तेव्हा तो माणूस नीतिमत्तेने वागेल. लक्षात का? कारण आमच्या हिंदू धर्माप्रमाणे आमच्या बघा मंदिरात जाताना आपण चप्पल बाहेर काढून जातो, त्याचं कारण काय? देव सांगतो पहिलं तू जमिनीवर ये आणि मग माझ्या दर्शनात ये. मंदिरात गेलात की देव फुलवाल्याकडे तुम्ही काय मागता? ए बाबा हार दे. म्हणजे काय मागतो पहिलं बाहेर? हार. आणि मग देवाकडे जाऊन सांगतो देवा माका जीत दे म्हणून. म्हणजे देवापुढे पहिलं हरावं लागतं तरच तुम्ही जिंकणार आहे. आता बाबांचा आज या ठिकाणी हे आहे म्हणजे प्रगट दिन तुम्ही साजरा करताय, बाबा पण सांगतात माझ्याकडे तुम्ही बघा तरच मी तुमच्याकडे बघेन. फक्त जाता जाता एवढंच सांगेन की आपल्याला कोणी चॉकलेट जरी दिलं ना चॉकलेट, तरी आपण त्याला काय म्हणतो इंग्रजीत? Thank you. तसं तुम्ही उद्या देवाकडे प्र आंघोळ करा आणि देवाच्या समोर उभे राहा आणि देवाला सांगा, देवा आजपर्यंत तू जे मला जीवन दिलंस, आजपर्यंत जे मला जगवलंस त्याच्यासाठी तुझे आभार.
का आपण देवाचे आभार मानत नाही, बरोबर की नाही? पण त्या देवाने हे नरदेह दिलाय, एवढा हा करोड रुपये खर्च करून पण मिळणार नाही. तो नरदेहाची जाणीव देवाची ठेवा, देव तुम्हाला नक्की प्रगतीवर ते घेऊन जाईल. आता वेळ कमी आहे, त्यामुळे मी गजराला हात घालतो आणि गजराचा तालावरती एखादी टाळी हळूच वाजवा. आणि टाळी वाजवायला लाजायची गरज नाही, जी एस टी तर नाहीच आहे त्याच्यावर, बरोबर की नाही? ही हरिनामाची टाळी वाजवायला कसली लाज आली, बरोबर की नाही? बिंदास वाजवा. कारण आपण म्हणतो मी लय शिकलोय. आता बघा, हा मुलगा माझ्याकडे वाजवतोय ना, हा चार्टर्ड अकाउंटंट आहे. काय आहे? सी ए, सी ए, पंचवीस वर्ष सी ए झालेला आहे. पण त्याला लाज आहे का bhajan वाजवायची? मी कशा bhajan वाजवू, मी सी ए असेल, माझा मूल मोठ्या ऑफिसात काम करते, माका दोन अडीच लाख रुपये पगार आहे. पण त्या तो जमिनीवर आहे, कारण त्याच्या घरात संस्कार आहे. त्याचे वडील स्वतः भजनी बुवा आहेत लहानपणापासून. हा तो पकवाज विशारद पण आहे, त्याच्याबरोबर ढोलकी विशारद पण आहे. प्रॉपर अभ्यास केलेला पोरगा आहे हा. हा पण आता I T engineering करतोय. म्हणजे ही आमची तरुण पिढी इथे यायला हवी. तशी तुमच्या पोरांना तुम्ही घरात बसवू नको. प-, काय सांगताय, माझ्या पोराची दहावी आहे, दहावी झाल्यावर पोराक मी पाठवतले पकवाज शिका किंवा पेटी शिका. दहावी अकरावी जायपासून तो पोरगी पटवून पळालो. हे संस्कार आहेत ना, हे भजनात मिळतात. म्हणून तुम्ही एक लक्षात घ्या की मुलांना भजनात आणा. आमचा आता वि-, अ, विराज राणे, दा, काय नाव, विराज राणेच ना, हां, परत बाजूला मिस्त्री बसलेले आहेत, अगदी हिरो सारखे आहेत बघा ना. काय त्यांना काय गरज आहे इथे वाजवायची? पण त्यांना लाज वाटते का bhajan वाजवायची? नाही वाटत. कोणतरी पोरगी बघित माका म्हणताली डाऊन, डाऊन मार्केट आहे बोलतील, असं त्यांना नाही वाटत. आणि म्हणून ते पुढे जाऊन सुखी होणार, त्यांची लग्न पण पटकन होणार. बाकीचे शोधतात नुसते पैसेवाले लोक, पोरगी भेटत नाही. हाय लिहिलेलाच नाही, आता काहीच गावतोय पुढे जायचं. देना आ, आ, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. माका लागलो ध्यान स्वामी नामाचो, माका लागलो ध्यान स्वामी नामाचो, माय बाबा माझो आणि तो सगळ्यांचो.
आवाज तेंका बघलय काय माका बरा बरा वाटता, तेंका बघलय काय माका बरा बरा वाटता, त्यांच्या वांगडा सारख्या माका गावांसारख्या वाटता, त्यांच्या वांगडा सारख्या माका गावांसारख्या वाटता. हे काय इलाज काय सांगा कोणाचो, हे काय इलाज काय सांगा कोणाचो, ओ माय बाबाचा आदिमायेचे रूप घेतले स्वामी समर्थानी, आदिमायेचे रूप घेतले स्वामी समर्थानी, अक्कलकोट वासिनी माय माझी अक्कलकोट वासिनी. नेसून हिरवी साडी पैठणी पिवळी चोळी दिसे शोभुनी, चंद्र कोर कुंकू लावुनी सुवर्ण माळा गळा घालुनी, गळा घालून करी त्रिशूळ धरुणी स्वामी, ओ करी त्रिशूळ धरुणी स्वामी, स्वामी दिसते दुर्गा भवानी, स्वामी दिसते दुर्गा भवानी. साई बाबा वासिनी, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, बन जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, मेरे घर के मेरे घर के मेरे घर के आगे साईनाथ. जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे, जब आरती हो तेरी मुझे घंटी सुनाई दे, मुझे आज था मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे, मुझे रोज सवेरे साईनाथ तेरी सूरत दिखाई दे. जब भजन करे मिलकर, जब भजन करे मिलकर रस कानों में घुल जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, तेरे घर के बन जाए. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. भक्तासाठी धावत येसी ब्रह्मा विष्णू महेश्वरा, आ भक्तासाठी धावत येसी ब्रह्मा विष्णू महेश्वरा, महेश्वरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रंगदेव दे माते तुझा. पटकन पटकन सिंगल अभंग घेऊ नको, सॉरी, एक सिंगल सिंगल घेऊ. चालेल, अभंग नको.